अ, माझं नाव श्रद्धा विनायक साळवे. मी अ, जवळपास दहा ते अकरा वर्षांपूर्वी स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमीला ॲडमिशन घेतलं होतं. त्या बॅचची मी स्टुडंट. तर मी सध्या नाशिकमध्ये असते. आडगाव इथे पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आहे, तिथे लेक्चररशिप करते मागच्या दोन वर्षांपासून. तर स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमीबद्दल आता काय सांगायचं, कारण एक टर्निंग पॉईंट असतो प्रत्येकाच्या आयुष्याचा. तसा कदाचित माझा इथं होता. त्यावेळेला मी पूर्णपणे इंट्रोवर्ट होती. मला माहीत नव्हतं की कम्युनिकेट कसं करायचं आहे, माझे जे विचार आहेत, माझे जे थॉट्स आहेत ते लोकांपर्यंत कसे पोहोचवायचे आहेत. माझ्याकडे असे प्रॉपर लँग्वेज नव्हती त्यावेळेस. मला माहीत नव्हतं की मला समोरच्याशी कसं डील करायचं आहे. पण कदाचित ॲडमिशन घेतल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी क्लिअर झाल्या, डाऊट्स क्लिअर झाले खूप सारे. एक कॉन्फिडन्स आला माझ्यामध्ये की आता त्यावेळेस मी ॲडमिशन घेतलं होतं ते यासाठी, कारण माझं फ्युचर चांगलं व्हायला पाहिजे, पुढे जाऊन मला त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, माझ्यामध्ये खूप सारे चेंजेस व्हायला पाहिजे आणि ते आलेत. या मुमेंटला मला अनुभव येतो की याच्यामुळे माझा खूप फायदा झाला आहे. आणि आता सरांनी सांगितलं की सध्या एक प्रौढांची बॅच चालू आहे, तर खूप जास्त प्राऊड फील होतो आहे की त्यावेळेस आम्ही आमच्या फ्युचरसाठी करत होतो, प्रौढ व्यक्तीसुद्धा आता ॲडमिशन घेत आहेत, हे सगळ्या गोष्टींसाठी ते इम्पॉर्टन्स देत आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. आणि सरांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. माझ्याकडून जेवढे स्टुडंट्स अजून मला सांगता येईल, ॲडमिशन्स होता येतील तेवढं मी नक्की प्रयत्न करेल, कारण खरंच टर्निंग पॉईंट होता. ॲडमिशन घेऊन खूप फायदा झाला आहे ते मला, आणि प्रयत्न करेल मी की मा आता माझा लहान भाऊ, त्याचंच मी फर्स्ट ॲडमिशन दिलं आहे. जसं जसं माझ्यामध्ये चेंज झाला तसं मलाही वाटतं की त्याच्यामध्ये पण व्हायला पाहिजे. तो पण थोडासा इंट्रोवर्ट आहे आणि मला पण नक्की खात्री आहे की तो पण जोपर्यंत या वयापर्यंत येईल, तो पण नक्की इथे येऊन असाच बोलू शकेल शंभर टक्के. म्हणून तुम्हाला सर पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.